केवळ एका व्यक्तीचेच नाही तर अनेकांचे भविष्य घडवण्यासाठी झटणारी जिजाऊ संस्था. आपल्या कुटुंबासाठी आणि नातलग तसेच मित्रपरिवारासाठी अनेक जण कुठल्या ना कुठल्या प्रकारची मदत करतच असतात. मात्र कुठलेही नातेसंबंध नसताना, साधी ओळख देखील नसताना केवळ माणूस म्हणून माणसासाठी उभी राहणारी व्यक्ती हे आताच्या काळात अभावानेच पाहायला मिळते. असेच एक नाव घेता येईल निलेश सांबरे आणि त्यांच्या जिजाऊ संस्थेचे. गेली पंधरा वर्ष सातत्याने केवळ आणि केवळ आपल्याबरोबरच आपला समाजही मोठा झाला पाहिजे ह्या एकाच ध्यासाने निलेश सांबरे हे आपल्या जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून निस्वार्थी भावनेने समाजासाठी काम करत आहेत. त्यांनी मोफत सुरू केलेल्या पंचेचाळीस स्पर्धा परीक्षा केंद्राच्या माध्यमातून आज हजारो विद्यार्थी आपले भविष्य घडवताना पाहायला मिळत आहेत. ज्या ग्रामीण भागात शिक्षणाचा मागमूसही नव्हता अशा भागांतून आज क्लास वन अधिकारी घडत आहेत. परिवर्तनाचे यापेक्षा मोठे उदाहरण ते काय असू शकते? केवळ एका व्यक्तीचेच नाही तर अनेकांचे भविष्य घडवण्यासाठी झटणारी जिजाऊ संस्था आणि त्यांचे संस्थापक निलेश सांबरे हे आज समाज परिवर्तनाचे शिल्पकार म्हणून गौरवले जात आहेत.